Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणात पोलिसांनी अजित पवार गटाचे बडतर्फ तालुका अध्यक्ष rajendra hagawane यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील 5 जणांना अटक केली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर rajendra hagawane आणि मुलगा सुशील हगवणे 7 दिवस फरार होते. 8व्या दिवशी दोघांना पोलिसांनी पुण्यातील स्वारगेट परिसरातून बेड्या ठोकल्या. या प्रकरणात आरोपींभोवतीचा कारवाईचा फास घट्ट होत असून पुरावे जमा करण्यात येत आहे. या प्रकरणात कर्नाटक कनेक्शन समोर आले आहे. वैष्णवीची आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा आरोप कसपटे कुटुंबियांनी केला आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे. पोलिसांच्या हाती महत्त्वाचा पुरावा लागला आहे. Vaishnavi Hagawane यांचा मृत्यू आत्महत्या नव्हे हत्या असल्याचा संशय बळावला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शवविच्छेदन अहवालात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. शवविच्छेदन अहवालानुसार गळ्याभोवती व्रण आणि शरीरावर विविध ठिकाणी गंभीर मारहाणीच्या खुणा आढळल्या आहेत. त्यामुळे Vaishnavi Hagawane यांच्या मृतदेहावर अनेक ठिकाणी जखमांचे व्रण आढळून आले आहेत. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात मृत्यूचे कारण गळ्याभोवती व्रणामुळे श्वास रोखला गेला असे नमूद करण्यात आले आहे. शरीरावर झालेल्या मारहाणीचे स्पष्ट पुरावे समोर आले आहेत. रासायनिक विश्लेषणासाठी वैष्णवीचा विसेरा तपासणीसाठी राखून ठेवण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस तपासानुसार वैष्णवीवर तिच्या पतीच्या कुटुंबियांनी आर्थिक कारणासाठी सतत छळ केला जात असल्याचे समोर आले आहे. लग्नात दिलेली फॉर्च्युनर कार, दुचाकी तसेच 51 तोळे सोने हे तिचे स्त्रीधन आरोपींनी तारण ठेवले होते. मात्र यासाठी वैष्णवीची परवानगी होती की नाही हे अद्याप अस्पष्ट आहे. हुंड्यासाठी छळ आणि जबरदस्तीचा भाग म्हणून सोने बँकेत ठेवण्यात आले का याचा शोध घेतला जात आहे.